कृष्णा, काय ते मोबाईल इकडं ना अभ्यास करतो पटकन. राख ते मोबाईल नसल धरती ताराच्या हातामचे ते.
हॅलो, हे पहा मस्त आई ना इथे तेल पोळी बनवते. हम्म, छान छान मस्त. हे पहा कशी मस्त लाटलेली आणि अशी चिटकून आहे. आणि आता ही सारिका टाकते तव्यावर. तव्यावर टाकताना हे पहा अशा प्रकारे मस्त तगड जे आहे ना असं ठेवायचं आणि अलगद हाताने त्याला खाली ओढायचं.
आता एका
हे पहा मस्त एका साईडने आधी शेकून घ्यायचं, अलगद अलगद त्याला असं फिरवते वा मस्त. अरे वा, काय छान फ्लिप केलं. हा चल मस्त आता फुगायला सुरुवात झाली. हे बघ. आणि ज्यांनी जॉईन केलेलं आहे कमेंट करून सांगा कशी वाटते पुरणपोळी सारिकाने शेकलेली. लास्ट टाइम पुरणपोळीच्या व्हिडिओला चार लाख व्ह्यूज आलेले. तर पाहू आता लाईव्ह मध्ये किती आपल्याला जॉईन अजून होणार. येस, तर आई लाईव्ह आहे इथे. आईला विचारूया आई किती वर्षांपासून पुरणपोळी बनवते?
हा हा आई.
<laughs> लहानपणापासून. <laughs> कोणी शिकवलं आईला पुरणपोळी बनवायला?
माझ्या आईने. आणि कोण शिकवणार?
हा. <laughs>
माझ्या मम्मीने शिकवलं.
हे पहा मस्त, कसंही उचला ते काय निघणार नाहीये. छान एकदम. चला आता हे बनेपर्यंत मी तुम्हाला आमच्या बाप्पांचे दर्शन करून घेते. हे पहा आमचे बाप्पा कसे वाटतायत.
गणपती बाप्पा मोरया. छान बाप्पांना असा मस्त पुरणपोळीचा नैवेद्य. लाईक करा, लाईक करा जर तुम्ही. अरे वा, मस्त एकदम. हाय. आणि ही छान छान फुलं जी आहेत ती आमच्या सिद्धेशने बनवलेली आहेत आणि कृष्णाने बनवली आहेत. चला जाऊया आतमध्ये. येस, हे पहा, मस्त एकदम छान सॉफ्ट सॉफ्ट असे झालेले आहेत. येस, सारिका आता पुरणपोळी करणार आधी आणि त्याच्यानंतर मस्त तयार होणार आहे आणि तुम्ही ओळखणार नाही तिला नंतर.
बापरे.
<laughs>
वो पहिले बघून घ्या. आई जाऊ डिलीट.
डिलीट कुठे, लाईव्ह आहे आपण. ह्याच्यामध्ये काय डिलीट नाही, जिओ आहे डायरेक्ट. हे पहा मस्त, हे पहा.
लौट के तुझको आना है.
हो, नम्रता तर छान तयार झाली आता.
आजी.
आजीच्या पाया पडायला आली आहेस. <laughs> आशीर्वाद आहे.
मामीजी.
सो अशा प्रकारे पुरणपोळी छान बनवलेली आहे.
मामी हप करा, मामीला पोरांना
सो आता मी पण जाते तयार व्हायला, नंतर पूजेची पूर्ण तयारी करायची आहे. आईचं झाल्यानंतर आई मग सुरुवात करेल.
पंडित नाही बोलायत ना तुम्ही?
Thank you, bye bye.
Lata Chavan.
ते आहे थोडी अमर होई जाय.
आणि कशी वाटली आमची तेलपोळी आईने बनवलेली? आई मस्त मस्त लाटते, तर तुम्हाला ती कशी वाटलेली आहे कमेंट करा, सांगा आणि लाईक लाईक करा. हम्म?
मस्त मस्त, छान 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 छान.
काय थोडी पूरा ही जाता हमारो.
येस. हां, हम्म. ताई पण येणार आहे आमची आज. तर आता निघाली तर असेल ती. सो मस्त सत्यनारायण महाराजांची पूजा, त्यानंतर बाप्पांची पूजा, आरती वगैरे होईपर्यंत
क्या बोलतो?
सगळं, हा दुपारपर्यंत होईल आमचं सगळं. सगळं मी व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे, नक्की पहा. तर चलो, बाय, टेक केअर. आणि हो, आमच्या बाप्पांचे सगळ्यांना ब्लेसिंग्स आहेत. सगळ्यांनी मस्त राहा, आनंदित राहा. चलो, बाय, एन्जॉय.
क्या या बोला ना मधुर अलंकार.